90च्या दशकातल्या अनेक सिने अभिनेत्यांच्या आणि अभिनेत्रींच्या प्रेम कहाण्या आजही आपल्या कानावर येतात. काहींच्या पूर्ण झाल्या तर काहींच्या अपूर्णच राहिल्या. तो काळ असा होता जेव्हा ठाकरे घराण्यातील एका तरुण तडफदार नेत्याची प्रेम कहाणी खूपच चर्चेत असायची आणि हा नेता म्हणजेच आजचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे 90च्या दशकात प्रेमसंबंधात होते असं म्हटलं जातं. इतकंच नाही तर सोनाली बेंद्रेच्या फिल्मी करिअरला पुढे नेण्यासाठी राज ठाकरेंनी खूप मदत केली होती असंही म्हटलं जातं. मात्र असं असलं तरीही राज ठाकरे किंवा सोनाली बेंद्रे या दोघांनीही हे नातं कधीही जाहीरपणे उघड केलंच नाही, तसेच स्वीकारलंही नाही. मात्र दोघंही प्रेमात असल्याच्या बातम्या त्या काळी अनेकदा चर्चेत असायच्या. सोनाली बेंद्रेचा आग हा पहिला चित्रपट पाहून राज ठाकरे तिच्या प्रेमात पडल्याचं म्हटलं जातं. दोघांचंही प्रेम प्रकरण सुरू होतं, पण या गोष्टीत मोठा ट्विस्ट होता तो म्हणजे राज ठाकरे आधीच विवाहित होते. पण एका गोष्टीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं, जेव्हा मायकल जॅक्सन भारतात शो करण्यासाठी आला होता तेव्हा सोनाली बेंद्रे राज ठाकरे यांच्यासोबत विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यासाठी आली होती. मराठमोळ्या अंदाजात सोनाली नऊवारी नेसून राज यांच्यासह आली होती आणि त्यावरूनच दोघांमध्ये जवळीक असल्याचं देखील समोर आलं होतं. या कार्यक्रमातील दोघांच्या सोबतच्या फोटोज आणि व्हिडिओजनं त्या काळी चांगलीच खळबळ उडाली होती. मायकल जॅक्सन या पॉपस्टारला रिसीव्ह करण्यासाठी राज ठाकरे आणि सोनाली पारंपरिक लुकमध्ये पोहोचले होते. राज ठाकरेंनी कुर्ता पायजमा व नेहरू जॅकेट घातलं होतं, तर सोनालीनं मराठमोळी नऊवारी साडी नेसली होती आणि केसात गजराही माळला होता. लग्न होऊनही राज ठाकरे सोनालीच्या प्रेमात वेडे होते असं म्हटलं जातं. राज यांना सोनालीशी लग्नही करायचं होतं, पण राज यांचे काका बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना तसं करण्यापासून रोखलं असं म्हटलं जातं. बाळासाहेबांनी राज ठाकरेंना पुन्हा लग्न करण्यापासून रोखलं होतं. यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर वाईट परिणाम होऊन त्यांच्या समर्थकांमध्ये चुकीचा संदेश जाईल असं बाळासाहेब ठाकरे यांनी राज यांना सांगितलं आणि त्यामुळेच राज आणि सोनाली यांचं लग्न होऊ शकलं नाही. दरम्यान राज ठाकरे आणि शर्मिला वाघ यांचं 1990 साली लग्न झालं होतं, तर दोघांना अमित आणि उर्वशी अशी दोन मुलंही आहेत. तर पुढे राज ठाकरेंसोबत ब्रेकअप झाल्यानंतर सोनालीनं तिच्या फिल्मी करिअरवर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली आणि 2002 साली तिनं दिग्दर्शक आणि निर्माता गोल्डी बहलसोबत लग्न केलं.
दोघांनाही आता एक मुलगा आहे, ज्याचे फोटो ती अनेकदा सोशल मीडियावर देखील शेअर करत असते. दरम्यान 2004 साली आलेला अगबाई अरेच्चा हा सुपरहिट सिनेमा तुम्हाला नक्कीच माहीत असेल. या सिनेमातील छमछम करता है हे गाणं सुपरहिट ठरलं होतं. तर या गाण्याला स्वतः राज ठाकरे यांनीच चाल दिली होती आणि याचा खुलासा देखील अमेरिकेतील एका मुलाखतीत स्वतः राज ठाकरेंनीच केला होता. यावेळी अभिनेते आनंद इंगळेंनी या मुलाखतीत म्हटलं होतं, राज ठाकरेंना संगीताचा नुसता कान नाही तर अनेकांना माहिती नसेल, पण राज ठाकरे स्वतः उत्तम संगीत देऊ शकतात. इथे सांगायला हरकत नाही, पण त्यांच्या एका मित्राच्या सिनेमातील एक चाल राज ठाकरेंनी गुणगुणून मग त्याच्यावर पुढचं गाणं तयार करण्यात आलं. ते गाणं म्हणजेच छमछम करता है नशिला बदन. तर त्यावर राज ठाकरेंनी हसत म्हटलं की, पण त्या गाण्याचे शब्द माझे नाहीत. तर पुढे त्यावर आनंद इंगळेंनी म्हटलं होतं, पण त्या गाण्याची चाल ही राज ठाकरेंचीच आहे. इतकंच नाही तर राज ठाकरेंच्या शिफारसीमुळेच सोनालीनं या गाण्यासाठी देखील होकार दिला होता. गाण्याला फराह खाननं कोरिओग्राफ केलं होतं, तर बॉलिवूड अभिनेत्री सोनाली बेंद्रे या गाण्यावर थिरकताना दिसली होती. राज ठाकरेंमुळेच सोनाली बेंद्रे आणि फराह खाननं या चित्रपटासाठी होकार दिल्याचा खुलासा स्वतः चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदेंनी एका मुलाखतीत केला होता. ते म्हणाले होते, छमछम करता है या गाण्यासाठी फराह खान आणि सोनाली बेंद्रेनं राज ठाकरेंमुळेच होकार दिला होता. त्यांच्या एका शब्दामुळेच त्यांनी हा सिनेमा स्वीकारला होता. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.